Maharashtra राज्य माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस सरांच्या संकल्पनेतून प्रशासनाला गतिमानता देण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांसाठी 100 दिवसांचा कृती आराखडा हा उपक्रम संपूर्ण राज्यातील सर्व शासकीय विभागांना देण्यात आला होता. 7 जानेवारी 2025पासून या उपक्रमाची सुरुवात झाली आणि 50 दिवस पूर्ण झाल्यानंतर एक मिड टर्म आढावासुद्धा या निमित्ताने झालेला होता आणि 16 एप्रिलपर्यंत हा 100 दिवसांचा जो काही उपक्रम होता तो संपूर्ण राज्यामध्ये राबवण्यात आलेला आहे. आपल्या राज्य शासनाच्या सर्व विभागांचा यामध्ये समावेश होता आणि या 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा या विशेष मोहिमेचं मूल्यमापन जे आहे ते भारतीय गुणवत्ता परिषद, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया ह्या त्रयस्थ आणि त्या क्षेत्रातील अग्रगण्य संस्थेमार्फत करण्यात आलेलं होतं. आणि पोलीस विभागाअंतर्गत संपूर्ण राज्यातून सर्वोत्तम असे 5 जिल्हे निवडण्यात आलेले होते आणि गुणानुक्रमे आपल्या पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांनी 100पैकी 80 गुण प्राप्त करून राज्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर परिक्षेत्रामध्ये इतर जे आपले संपूर्ण जिल्हे आहेत यांचीसुद्धा कामगिरी आणि या 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये त्यांनी दिलेलं योगदान हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु या विशेष मोहिमेअंतर्गत जे प्रमुख उपक्रम किंवा हेड जे निश्चित केले होते त्यामध्ये संकेतस्थळ, जी आपली वेबसाईट आहे त्याचं अपडेशन, त्याच्यामध्ये नवीन ज्या ज्या बाबींची गरज होती त्यांची अपडेशन करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाशी सुसंवाद या अंतर्गत ज्या काही केंद्र शासनाच्या योजना आहेत त्यामध्ये राज्य शासन म्हणून, राज्य शासनाचा विभाग म्हणून आपलं त्यामधला सहभाग, तिसरा स्वच्छता, तक्रार निवारण, कार्यालयीन सोयीसुविधा, कामकाजातील सुधारणा, अधिकारी कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण, सेवाविषयक बाबी आणि आपल्या नागपूर ग्रामीण जिल्ह्याला भूषणावं म्हणता येईल असा जो मार्वलचा प्रोजेक्ट आपण राबवतो आहे आणि आपले पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हे त्या मार्वेल प्रकल्पाचे ज्याला CEO म्हणू आपण, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ते काम करतायत. तर या मूल्यमापनामध्ये जो कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपली जी ट्रॅडिशनल किंवा जी पोलीस ट्रेड क्राफ्टमधली जे प्रोफेशनल पोलिसिंग आहे तो वापर काय काय केलेला आहे याचासुद्धा असेसमेंटमध्ये, मूल्यमापनामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. विशेषतः आर्थिक आणि औद्योगिक जी गुंतवणूक आहे याला प्रोत्साहन देणं किंवा या गुंतवणुकीसाठी एक आश्वासक असं वातावरण तयार करणं हा सुद्धा हे जे रेकग्निशन आहे हे पुढील अधिक चांगल्या कामासाठी सुद्धा एक प्रोत्साहन किंवा एक मोटिवेशन म्हणून नक्कीच काम करेल. मी आवर्जून सांगेल, हे जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहे याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कामाला सुरुवात झालेली आहे आणि विदर्भामध्ये म्हणू, पूर्व विदर्भामध्ये म्हणून नागपूर जिल्ह्याने यामध्ये चांगली कामगिरी बजावलेली आहे. याच डिजिटल युगाचा आधार घेत आम्ही ई दरबार ही संकल्पनासुद्धा रेंजमध्ये सुरू केलेली आहे आणि भंडारा जिल्ह्याने हा पायलट प्रोजेक्ट सुरू केलेला होता आणि त्याला फिक्कीमार्फत राष्ट्रीय स्तरावर सुद्धा एक चांगलं रेकग्निशन मिळालेलं आहे. SP Bhandara हे दिल्लीला पारितोषिक स्वीकारण्यासाठी गेलेले होते. तर या निमित्ताने ज्या आधुनिक युगामध्ये ज्या प्रमुख बाबी आहेत त्यांचा वापर करून आपल्या प्रशासनाला गतिमान करणं, त्याच्यामध्ये गुणवत्ता प्रस्थापित करणं. आणि आपल्याला आठवत असेल, पूर्वी 20 कलमी कार्यक्रम होता, त्यामध्ये 1 ते 19 कलमं वेगवेगळ्या मुद्द्यांबद्दलची होती, विकासात्मक प्रशासन, डेव्हलपमेंटल ॲडमिनिस्ट्रेशन याबद्दलची होती. पण जे 20वं कलम जे होतं ते सर्वात महत्त्वाचं होतं, ते होतं जबाबदार प्रशासन, रिस्पॉन्सिव्ह ॲडमिनिस्ट्रेशन असा संकल्प त्यामध्ये करण्यात आलेला होता. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम करत आहात. पोलीस विभाग किंवा पोलीस कार्यप्रणाली जबाबदार तर आहेच, पण ती अधिक संवेदनशील असली पाहिजे, ती अधिक उत्तरदायी असली पाहिजे, कारण लोकांचं दुःख वेदना दूर करण्याच्या कामामध्ये पोलीस कार्यप्रणाली काम करते. आणि हे काम करताना आमची संपूर्ण टीम ही सेन्सिटिव्ह पाहिजे, रिस्पॉन्सिव्ह पाहिजे आणि पुढे चालून अकाउंटेबल राहिली पाहिजे. ही भूमिका या निमित्ताने मी अभिव्यक्त करतो. सर्वांना प्रेस नोट दिलेली आहे. दुसऱ्या एका महत्त्वाच्या मीटिंगलाही मला जायचं आहे, तर आपले काही प्रश्न असतील तर मी पटकन आपण घेऊयात.
या सर, यामध्ये पोलिसांच्या काम
खरं तर आपण अप्रत्यक्षपणे जर पाहिलं तर कार्यालयामध्ये आता नागपूर ग्रामीणचं वेगळं उदाहरण आहे, म्हणजे एकमेव असं SP office असेल राज्यातलं का एवढं मोठी बिल्डिंग, एवढं मोठं फर्निचर आणि ज्याला आपण अगदी 5 स्टार प्लस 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 अशा पद्धतीचं आहे,
CPच्या ऑफिसच्या लेवलचं.
At par with CP office म्हणू आपण. पण जे कार्यालयीन वातावरण आहे, जे एन्व्हायरमेंट आहे, जे ॲटमॉस्फिअर आहे, तो नक्कीच यामध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि केवळ आम्ही पोलीस अधिकारी अंमलदार काम करताना आम्हीच नव्हे तर या कार्यालयामध्ये येणारा कुणीही, इन्क्लुडिंग आपण, आज तुम्ही इथे आलेला आहेत, एवढा छान प्रेस म्हणजे कॉन्फरन्स हॉल आहे, ऑडिओ सिस्टम आहे, व्हिज्युअल सिस्टम आहे, सगळं पाहतो आपण. तर या निमित्ताने तुम्ही जो प्रश्न विचारताय ताणतणाव व्यवस्थापन, नक्कीच यामध्ये समावेश आहे आणि ही आपला एक चांगली सुरुवात झालेली आहे. म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये पाहिलं, पहिला टप्पा तर जाहीर झाला, दुसरा टप्पा तो सुद्धा लवकर येणार आहे. इवन आम्ही पोलीस स्टेशन लेवल आणि SDPO office यांचंही मूल्यांकन आता सुरू आहे. मला वाटतं आज 2 तारीख आहे, 2 तारखेला SP ऑफिसला त्यांचे पोलीस स्टेशनचे आणि SDP ऑफिसचे सगळे येणार आहेत. त्यातून मग 6 तारखेला आमच्याकडे येतील आणि मग रेंज लेवलला प्रत्येक जिल्ह्यांमधून आम्ही 3 पोलीस स्टेशन आणि 1 SDP office असं पुढे पाठवणार आहोत. तर top to bottom rank and फाईलमध्ये टॉप टू बॉटम प्रत्येक कार्यालयाला यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. आणि पोलीस स्टेशनची तर अजून वेगळी गरज आहे. तिथल्या इमारती, प्रशासकीय इमारती, तिथली सोयी सुविधा, आमचा मुद्देमाल, तिथली वाहनं, तिथला अपघातग्रस्त वाहनं, बेवारस वाहनं, अनेक चॅलेंजेस आहेत. पण त्यालासुद्धा आजपर्यंत अनेक शासन निर्णय आले, अनेक स्थायी आदेश आले, अनेक सर्क्युलर आले, पण त्या परिस्थितीमध्ये बदल होताना जी अपेक्षा लोकांची होती ती काही होत नव्हती. पण आता परिस्थिती बदललेली आहे. तुम्ही पण राहून घ्या का पोलीस स्टेशन लेवलपासून SDP ऑफिसपर्यंत या सगळ्या कामांमध्ये आणि त्या कामाच्या गुणात्मकतेमध्ये एक सकारात्मक बदल होतो आहे. आणि मला वाटतं त्यातूनच एक आश्वासक वातावरण आमच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना एक उपलब्ध झालेलं आहे. ही मोठी उपलब्धी आहे. आणि मग ताणतणाव व्यवस्थापन जे आहे, फिर्यादी आले, त्यांना प्यायला पाणी आहे, त्यांना चांगलं स्वच्छ प्रसाधनगृह आहे, त्यांची जी काही तक्रार आहे ती व्यवस्थित ऐकून घेतली जात आहे. तर कामाला एक सुसूत्र स्वरूप या निमित्तानं प्राप्त झाले आहे आणि इनडायरेक्टली तो ताणतणाव व्यवस्थापनाचा एक अविभाज्य भाग आपण मानला पाहिजे.
सर, शहरों से अलग जो है ग्रामीण इलाकों में काफ़ी फैलाव होता है, तो सर्वेलेंस के लिए CCTVs वगैरह में कुछ बढ़ोतरी का प्रावधान किया है?
आपल्या जिल्हा नियोजन विकास समितीमध्ये म्हणजे जिल्हा पोलीस दलांचं बळकटीकरण म्हणजे स्ट्रेंथनिंग ऑफ पोलीस युनिट्समध्ये नक्कीच प्रावधान आहे. आणि जसं आता काटोलला सुद्धा CCTV surveillance project येतो आहे, सावनेर आहे, असे महत्त्वाचे जे टाऊन आहेत जिथं नगर परिषदा आहेत आणि अदरवाईज लाख, 1.25 लाख किंवा या दरम्यान लोकसंख्या आहे आणि नागरीकरणाकडे वेगाने ते टाऊन वाढत आहेत, अशा सगळ्या ठिकाणी आपण ती सगळी शहरं, तो टाऊन किंवा नागरीकरणाचा भाग CCTV सर्वेलन्समध्ये येईल या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. त्याला पुढच्या काळामध्ये एक अधिगती येईल.
सर, HSRP number प्लेटला घेऊन जर वाहने चोरी जात असतील ग्रामीणमध्ये तर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटचं
सांगता येणार नाही, पण ॲज अ पॉलिसी म्हणून जी केंद्र शासनाने आपल्याला सर्वांना, सगळ्याच राज्यांना जो प्रोग्राम दिलेला आहे, त्या अंतर्गत पुढे चालून आपल्याला याचं सूक्ष्म नियोजन करता येईल. आणि अशी वाहनं, जसं आता वाहन पोर्टलवर आपल्याला सगळी माहिती मिळते, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा model, chassis number, engine number, याद्वारे चोरीस गेलेली वाहनं आपण डिटेक्ट करू शकतो. आता चोरांच्या मोडस ऑपरेंडी जर आपण पाहिल्या तर 2 तासामध्ये सगळं बदलतात. तुमचं तो रंग बदलतात, त्यातले याचं इंजिन त्याला लावतात, त्याचं याला लावतात, अनेक बाबी करतात. पण या ज्या डिजिटल ओरिएंटेड ज्या स्कीम आहेत, चा उद्देशच हा आहे, त्यांनी काही जरी केलं तरी आपल्याला चोरीचं वाहन पकडता आलं पाहिजे, शीघ्रतेने करता आलं पाहिजे, हाच त्यातला उद्देश आहे. त्याचे डिटेल आम्ही घेऊन आपल्याला नक्की शेअर करू.
2019च्या आधी या high security registration number plates नव्हत्या, आता 19 नंतर आल्या. बराच काळ निघून गेला, 4 वर्ष 5 वर्षाचा काळ अवधी निघून गेला, पण याचा फायदा झाला आहे का वाहन चोरी?
फायदा नक्कीच आहे, कारण डिटेक्शनमध्ये जसं आता CCTV footage अलीकडच्या काळामध्ये तपासासाठी आपलं एक महत्त्वाचं टूल झालेलं आहे, तसं कोणत्याही चोरीच्या गुन्ह्यांमध्ये त्यांच्या डिटेक्शनमध्ये या हाय सिक्युरिटी नंबरच्या प्लेटद्वारे आपल्याला इवन आता तुमचे टोल नाक्यावर ते फास्ट ट्रॅक सुरू झालेला आहे, तर त्याचा आपला डिटेक्शनला मोठा वापर होतो आहे. म्हणजे जेवढे फास्ट टॅग रजिस्ट्रेशन आहेत त्याची माहिती घेऊन आपल्याला डिटेक्शनसाठी जाता येतं. सेम केस हाय सिक्युरिटी नंबरबद्दल सुद्धा आपल्याला म्हणता येईल.
सर, हिंदी चैनल भी है आपके साथ.
लिस्ट आजही आपल्याला प्रत्येक ठिकाणी CCTV footage मिळतं, रस्त्यावर मिळतं, दुकानाच्या समोर मिळतं, पण त्याचं ॲनालिसिस आपल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स मार्फत कसं करायचं, तर तो टूल आपण मार्वलमध्ये डेव्हलप केलेला आहे. दुसरा CDR chatbot, telecommunication chatbot. आता चॅटबॉटचा जमाना आहे, अनेक विविध हेडमध्ये आपल्याला काम करता येतं, पण या CDR ॲनालिसिसमध्ये या CDR चॅटबॉटद्वारे किंवा जे टेलिकम्युनिकेशन होतं याच्यामध्ये सुद्धा या चॅटबॉट AI टूलद्वारे आपल्याला आपला जो क्वालिटेटिव्ह क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन आहे म्हणजे चांगली कामगिरी करता येतं. तिसरा आहे फेशियल रेकग्निशन एक्स्ट्रॅक्टर. म्हणजे जे आपलं फेशियल रेकग्निशनसाठी अनेक टूल आहेत, अनेक आता आपण कॅमेरे पाहतो आहे, पण तो सगळा डेटा, सगळं फुटेज घेऊन त्यातून आपल्याला कसं पुढे जाता येईल हे सुद्धा मार्बलच्या AI मार्फत, या टूलमार्फत आपण डेव्हलप केलेलं आहे. तिसरा आहे ऑप्टिकल कॅरेक्टर रीडर. आता हा ऑप्टिकल फायबरचा जमाना आहे, पण याच्यामध्ये काय कम्युनिकेशन झालं, कसं कम्युनिकेशन झालं, कोणत्या वेळेत झालं, याचं सगळ्याचं रीडिंग आपल्या या टूलमार्फत करता येतं. तो सुद्धा आपण AI tool develop केलेला आहे. आणि इमेज क्लस्टरिंग हा पाचवा AI tool आहे. तर आता आपण याला पाहिलं, प्रयागराजमध्ये आत्ता महाकुंभ पार पडला आणि ते सांगायची की आज 1 कोटी 20 लाख आले, आज 1 कोटी 10 लाख आले. हे कसं शक्य झालं? हे या इमेज क्लस्टरिंगद्वारे आपल्याला पर्टिक्युलर ठिकाणी किती लोक होते, किती गेले, नवीन किती आले, याचंसुद्धा असं सूक्ष्म विवेचन आणि विश्लेषण करता येतं. हे सुद्धा यामध्ये केलेलं आहे. आणि मला वाटतं आम्ही आता आमच्या रेंजमध्ये सुरू केलेलं आहे, परंतु संपूर्ण राज्यातील सगळी जिल्हा घटक कार्यालयं, पोलीस आयुक्तालयं याच्यामध्ये सुद्धा हे मार्वलमार्फत डेव्हलप केलेले AI tool यांचा वापर करून आज जे आपण क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन करतो आहे याच्यामध्ये क्वालिटी कशी आणता येईल, स्पेसिफिसिटी कशी आणता येईल आणि खूप मोठा डेटा आहे आणि त्याचं आपल्याला सूक्ष्म विश्लेषण करून काही निष्कर्ष काढायचे आहेत किंवा अनुमान काढायचे आहेत, ते आपल्याला नक्कीच करता येईल. त्यामुळे मार्वेल आणि नागपूर ग्रामीण जे हे नातं आहे हे असंच पुढे समृद्ध होत राहावं अशीच अपेक्षा आपली सर्वांची राहील.
मार्बल टूलचं
आपण देऊ त्यांना किंवा आपण देतो त्याचं ॲनालिसिस करून आपल्याला पुढे जाता येतं.
हा डाटा येतो कुठून?
ठीक है सर.
हा डेटा आपला द्यावा लागतो.
हा द्यावा लागतो.
द्यावा लागतो.
मग हा आपण कुठून देतो, म्हणजे कसा आपण त्याला
आता CCTV footage आहे, आमच्या आयओंनी एका रोडवरचे सगळे CCTV footage घेतले, तो त्यांना दिला. उद्या तुम्ही काही व्हिडिओग्राफी केली, ती त्यांना दिली. कुठली मोठी यात्रा आहे, यात्रेमध्ये कोणी क्रिमिनल आले होते का, याची एक आपल्याला चाचपणी करायची आहे, तर जेवढं त्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग, तो डेटा सगळा त्यांना द्यायचा. ते एक एक माणूस तुम्हाला पाहून देतील आणि पाहून देणार नाही, त्याचं जे कोरिलेशन आहे हे सांगतील का, याचं बॅकग्राऊंड काय आहे, याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का, हा दुसऱ्या कुठल्या गुन्ह्यात निष्पन्न झालेला आहे का, त्या अनेक त्यामध्ये बाबी आहेत. पण प्रचंड असा डेटा अल्प वेळेमध्ये, कमी वेळेमध्ये आपल्याला अनालिसिस करून मिळतो, हे मोठी उपलब्धी AIची आहे. आणि AI काय करू शकतो म्हणजे तुम्ही आपण फक्त कल्पनाच करत राहायची.
सर, AI टूलबद्दल माझा प्रश्न आहे.
सर, माझा एक प्रश्न आहे AI टूलबद्दल की जे पोलीस कर्मचारी आहेत ते ट्रेमेंडस ताण त्यांना असतो आणि 12-12 तास, 16-16 तास, 18.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मध्ये कसं आहे की आता आमचे डम डाटा अनालिसिस पारंपरिक सायबर सेलचे कर्मचारी करतात आणि तुम्हाला जर ऐकून सुद्धा माहीत असेल की एकदा त्यांनी सुरू केलं तर ती टीम 8 तास, 10 तास, 12 तास तो डम डाटा अनालिसिसना भरपूर आपल्याला वेळ जातो. आता वेळ लागतो आहे, निष्कर्ष येत नाही आहे, ताणतणाव वाढत जातो. अपेक्षा असेल लवकर डिटेक्ट झालं पाहिजे, हे आहे ते आहे. पण तुमचा जो स्पेसिफिक प्रश्न आहे की ताणतणाव व्यवस्थापनामध्ये आपल्याला या AIच्या द्वारे कसं पुढे जाता येईल, निश्चितपणे आमच्या पुढील जे काही उद्दिष्ट असतील कामांची त्याच्यामध्ये निश्चित समावेश आम्ही करू.
AIद्वारे सर, माजी गृहमंत्र्यांवर जो हल्ला झाला होता, त्याद्वारे तुम्ही ते हे दाखवलं, तर ते आरोपी सापडले का कसं आहे काय बोगस?
हे मला अवश्य सांगायचं आहे. या या.